फळ्यावर चार शब्द दिलेले आहेत. पूर्व, आशीर्वाद, सूर्य, तीर्थ. या चार पैकी अशुद्ध शब्द कोणता?
आशीर्वाद.
आशीर्वाद. का बरं?
शी ह्याला दुसरी वेळ.
दुसरी वेलांटी कोणती पाहिजे होती?
दुसरी.
इथं कोणती वेलांटी पाहिजे होती? दुसरी वेलांटी पाहिजे होती. का बरं? काय नियम आहे ह्याच्या मागचा माहिती आहे तुम्हाला?
नाही.
नाही माहिती? बर, मी सांगते. जेव्हा रफारयुक्त शब्द असतो, म्हणजे रफार असलेलं अक्षर, जोडाक्षर येतं, जिथं रफार असेल त्याच्या आधीच्या अक्षराला, जिथं रफार असेल त्याच्या आधीच्या अक्षराला दीर्घ म्हणजेच दुसरा उकार किंवा दीर्घ वेलांटी असते. राहील लक्षात? काय आहे नियम परत एकदा सांगते. ज्या शब्दामध्ये रफार येतो त्या रफारच्या आधी असणाऱ्या अक्षराला दीर्घ वेलांटी किंवा दीर्घ उकार म्हणून या चारही शब्दांमध्ये इथं दीर्घ आहे, इथं दीर्घ आहे, तीर्थला पण ती दुसरा आहे, पण शी मात्र पहिला.
येतो. पहिला.
म्हणून हा आहे तुमचा
उत्तर.
हा अशुद्ध असलेला शब्द. हे आहे तुमचं उत्तर. असा प्रश्न येतो, गटात न बसणारा शब्द ओळखा. त्यावेळेला पण तुम्हाला असा प्रश्न सोडवता आला पाहिजे. आणि अशुद्ध शब्द ओळखा असाही प्रश्न विचारला जातो, त्यावेळेला पण तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. लक्षात राहील तुमच्या? रफार असणाऱ्या अक्षराच्या आधीच्या अक्षराला दीर्घ वेलांटी किंवा दीर्घ उकार येतो. चला घ्या लिहून.